घराच्या पाठीमागं गुलाब किती फुलला आहे. गुलाबाची फुलं बघा छोटी छोटी. काय तर ती आवनीला नाखाडे जातील ना. भुईगावची वांगी आणली ती रोपे आणि रोपे इथे इकडे लावलेत. हे बघा नाग चाफ्याचं फूल बघा, फुलाचे मध्यभागी बघा पिंडी शंकराची.
त्या ट्रॅक्टर बघायला लागला ना ना बाबल्या, ट्रॅक्टर ना, त्या बघ त्या बघ त्या बघ, मामा बघ कसं चालवतो मामा. मामा बघ ट्रॅक्टर चालवायला लागलाय ना मामा. मामाला बोलव, सांग मामा, हाक मार, सांग मामा ना, हाक मार, हाक मार मामाला, हाक मार मामा. त्या पाखरू, ते पाखरा कधी बसल्यान वरती ना, पाखरू ना, ते कशी बसल्या ना, हा आहेत ना.
नमस्कार मंडळी, गुड आफ्टरनून. कसे आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजे मित्रांनो. आज आमचा आवनीचा लास्ट दिवस आहे. आज आमची आवनी होईल. बघा तिकडे लावायला लावलं आहे भात, ते थोडं उरलेलं म्हणून इकडे चिखल गेला मी सकाळीच. आणि आता दुपारनंतर जेवण वगैरे लागल्यात, आमचे आवायला लागल्यात. चला दाखवतो तुम्हाला तिकडे मी. बघा पाणी हे इकडनं वाढलं आहे आम्ही. बघा इकडे सारण केले बघा, हा इकडे खालच्या शेतामध्ये पाणी जात आहे. आणि बघा इकडनं एक सारण वापरलं आम्ही, हे तिकडे इकडे बाबा लागलाय चिखल नीट करायला. हे बघा कोंबडी, आमच्याकडची कोंबडी बघा इकडे लागल्यात आवायला. ए काय करता बेलकड? बेलकड निघल्या, बेलकडा निघल्या. ते पावसाचे निघते नाथाने बेलकडा. बघा इकडे मंडळी लागले आवायला.
सकाळी चिखल केला मी एवढा, हे एवढे मूठ उरलेले तिकडचे, हे लावायचे नव्हतं शेत, पण ते हे मूठ उरले ना म्हणून लावायला लावलंय. काय तर ती आवनीला नाखाडे जातील ना, माखेल माखेल तशीच ते. हे काय बघा इकडे माड. बघा ह्याच्या आपण भाजी केलेली बघा फुलांची. आता बघ शेंगा एवढ्या झाल्या, शेंगा शेवग्याच्या शेंगा. ए त्या बांधवल्या तुम्ही सगळ्या या करून टाकाल. तिकडे एकदा बाबा लागलाय करायचं शिवाय देईल. बघा ह्या पण शेकटावरच्या म्हणजे शेवग्याच्या झाडावरच्या आपण फुलं पाळून ना भाजी केलेली बघा. आत्ता बघा शेंगा बघा किती झाल्या त्या, पण अजून बारीक आहेत, भाजीच्या नाही झाल्या अजून. इकडे चवली आली, चवली बारीक दिसते ना. आणि ही वांगी ही आणल्यात, भुईगावची वांगी आणली ती रोप्याने रोपे इथे इकडे लावलेत, पण त्याला अजून अजून बाजारला सुरुवात नाही झाली. ही वांगी म्हणून मित्रांनो जाम मोठी होतात, मोठी झाली तरी पण एकदम कवली आहे आणि खायला पण मस्त भाजी. आणि साईडला आमचं घर. हे बघा हे झाड आहे ना, हे नागचाफे झाड आहे. हे झाडाची फुलं ही शंकराच्या मंदिरामध्ये म्हणजे शंकराला वाहतात, शंकर देवाला वाहतात. बघा किती मोठं झालं ते, आमच्या घराच्या इथंच आहे. बघा किती उंच पण झाल्यात आणि फुलं पण फार झाल्यात. बघा ते फुल बघा किती त्याच्यामध्ये बघा पिंडी पण आहे बघा, फुलाची मध्यभागी बघा, आणि साईडला पाकळ्या.
केला केला नको लावू. <laughs>
आणि इकडे मंगेश लागलाय दरवाजा बनवायला, दारकस मंगेश मिस्त्री कार्पेंटर.
बघा, आमची घराच्या पाठीमागं गुलाब किती फुलला आहे. गुलाबाची फुलं बघा, छोटी छोटी. बघा, कल्या पण जाम आहे. ते कसं असा पाटाचं पण पाणी सोडलं आहे ना, इकडे सगळा ओलावा ना, हे झाडाला, गुलाबाच्या झाडाला मस्तपैकी पाणी भेटलं आहे, मग ते मस्त झालं आहे ते. बघा, इकडे आहे मोगरा पण आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.